नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे संत जनाबाई आणि पांडुरंग. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवांचे वडील दामशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नाम्याची दासी म्हणून घेत असत. जनाबाईचे अभंग दूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळाले की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकींशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तिथेच उभे राहिले. अन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? आणि त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली की ही काय, हीच की जनी, चोरटी. माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मलाच शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गारांनी कबीरांना थोडासा धक्काच बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही व ते तिथेच आषाढभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले आणि त्यांनी न राहवून दुसरीला विचारले की तू जनी आहेस का? यावर ती हातातल्या गौऱ्या खाली टाकून बोलत होती, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तवणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र दुसरी बाई कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाव नाही, तर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गौऱ्या यात आहेत, तुम्ही आमच्या आमच्या गौऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा. आता गौऱ्या सारख्याच दिसतात, शेणाच्या गोलाकाराच्या त्या गौऱ्यात कुठली गौरी कुणाची हे कसे ठरवणार, याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गौऱ्यात कुठली गौरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं? किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीर यांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गौऱ्या एका ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गौरीला कान लावा. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गौरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गौऱ्या उचलल्या. गौऱ्या उचलून कानी लावल्या तर काय आश्चर्य, त्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत, जिच्या विचारात देव असतो आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरजींनी साऱ्या गौऱ्यांची वाटणी केली. त्या बाईंच्या काही मोजक्याच गौऱ्या होत्या, तर बहुतांश गौऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाबाईच्या गौऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गौऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती. अनवर जनाईला ती खोटे ठरवत होती. गौऱ्याची वाटणी झाल्यावरही कबीरजींच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गौऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गौऱ्या थापताना विठ्ठलाचे नाव घेते आणि माझ्या ध्यानीमनी पांडुरंग असतो, तोच या गौऱ्यातसुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही अतिशय सुंदर घटना आहे. सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासून असावी. ती सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत तेवढ्या रंगून जाऊन सेवा करतात की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत असतो. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. धन्यवाद.